नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण हॉटेल स्टाईल मशरूम मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम इतके मशरूम घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला हे स्वच्छ कसे करायचे आणि कसे चिरून घ्यायचे ते बघून घेणार आहोत. तर इथे मी एक मशरूम घेतलेला आहे. हा देठाचा भाग आहे, हा वरचा थोडासा कट करून टाकायचा आहे. आणि हे बघा, हे वरचं जे त्याचं स्किन असतं ना, हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, मशरूम हे खूप सॉफ्ट असतं, त्यामुळे अगदी अलगद हाताने आपल्याला हे असं त्याचं वरचं जे कवर आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त स्वच्छ झालेलं आहे. आता आपण हे चिरून घेणार आहोत. हे मोठं आहे त्यामुळे मी याचे चार भाग करून घेते. हे बघा, आता आपण उर्वरित जे मशरूम आहेत ते याच पद्धतीने स्वच्छ करून घेणार आहोत आणि चिरून घेणार आहोत. सर्व मशरूम इथे आपण या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. हे बघा, जे मोठे होते त्याचे आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून याच्यावरती जी काही माती आहे ती निघून जाईल. आता आपल्याला हे तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर अगदी असं हलक्या हाताने असं आपण हे धुवून घेणार आहोत. इथे आपण मशरूम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त स्वच्छ पाणी येईपर्यंत आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी एक टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला एक टेबलस्पून इतकं साजूक तूप काढून घ्यायचं आहे. तेल आणि तूप आपल्याला दोन्ही सुद्धा गरम करून घ्यायचं आहे. तेल आणि तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेणार आहोत. यामध्ये एक तुकडा दालचिनी आणि दोन हिरवी वेलची काढून घेते. यामध्येच आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे काढून घ्यायचे आहेत. अगदी बारीक चिरून घेतलेला आहे मी. आता आपल्याला कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने आपण कांदा छान परतून घेऊया.
इथे आपण कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला आता एक टीस्पून इतकी आलं आणि लसणाची पेस्ट काढून घ्यायची आहे आणि ही सुद्धा कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर मिनिटभरासाठी आपण आलं लसणाची पेस्ट कांद्यासोबत परतून घेणार आहोत. यामध्येच आता दोन टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, ती काढून घेऊया आणि ही सुद्धा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. गॅस इथे मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती व्यवस्थित आपल्याला ही प्युरी परतून घ्यायची आहे. टोमॅटो इथे आपण दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित कांद्यासोबत परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले काढून घेणार आहोत. तर यामध्ये मी अर्धा टीस्पून इतकी हळद काढून घेते, एक टीस्पून इतकी काश्मीरी लाल मिरचीची पावडर आणि एक टीस्पून लाल तिखट. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ सुद्धा काढून घ्यायचं आहे आणि एक टीस्पून इतकी धनेची पूड सुद्धा काढून घ्यायची आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅस थोडासा फुल करून घेते आणि फुल गॅसवरती मिनिटभर हे मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून परतून घेते. मसाले इथे आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. यामध्ये मी पाव कप इतकं गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते यामध्ये काढून घेते. आता आपल्याला हे मसाले व्यवस्थित तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आपण झाकण ठेवून घेऊया आणि बारीक गॅसवरती मसाले दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारणतः दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, इथे मस्तपैकी तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. यामध्येच मी पाव कप इतकं दही फेटून घेतलेलं आहे, हे काढून घेते. गॅस इथे आपल्याला फुल करायचा आहे आणि फुल गॅसवरती दही आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. फुल गॅसवरती आपल्याला दही कंटिन्यू ग्रेव्हीमध्ये या पद्धतीने असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून दही फाटणार नाही. जर का आपण हलवलं नाही तर दही फाटायला सुरुवात होईल. तर हे बघा, याच पद्धतीने आपण मिनिटभर दही यामध्ये मिक्स करून व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. दही ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. सहा ते सात काजू मी दहा मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजवून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ही सुद्धा यामध्ये काढून घेऊया. याने आपली भाजी अगदी रिच होईल. आता मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेऊया. यामध्ये आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले मशरूम काढून घेऊया.
गॅस इथे फुल करून घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपण मशरूम व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला आपल्याला ही भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे, कारण का मशरूमला थोडंसं पाणी सुटतं. साधारणतः दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, मशरूमला किती पाणी सुटलेलं आहे. जास्तीचं पाणी टाकायची गरज नाही. जर का तुम्हाला थोडासा रस्सा वाढवायचा असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाण्याचा वापर करू शकता. आणखीन आपण झाकून एक दोन ते तीन मिनिटांसाठी ही भाजी अशीच शिजवून घेणार आहोत. साधारणतः आठ ते दहा मिनिटांसाठी आपण ही भाजी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. दर दोन तीन मिनिटांनी झाकण उघडून एकदा आपल्याला भाजी ही हलवून घ्यायची आहे. आपण यामध्ये दही आणि टोमॅटोचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे आपल्याला चव बॅलन्स करण्यासाठी यामध्ये मी चिमूटभर अगदी साखर काढून घेते आणि यामध्येच आपल्याला चिमूटभर इतका गरम मसाला काढून घ्यायचा आहे. यामध्येच आपल्याला चिमूटभर कसुरी मेथीची पावडर काढून घ्यायची आहे आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला फक्त मिनिटभर ही भाजी अशीच गॅसवरती मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून पटापट याची प्लेटिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपला मशरूम मसाला बनवून तयार झालेला आहे. अगदी tasty भाजी तयार होते, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने एकदा तरी ही भाजी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.